छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील नामलौकिक असलेला योगीराज गंगागिरीजी महाराजांचा 178वा अखंड हरिनाम सप्ताह ऐतिहासिक ठरलाय. शनिदेवगाव या पंचकृषीमधील सप्तकृषीमधील सप्ताहाचा ध्वज अवतरण कार्यक्रम आज संपन्न झाला. शनिदेवगावसह सप्तकृषी येथे 30 जुलै ते 6 ऑगस्ट दरम्यान पार पडलेल्या योगीराज सद्गुरू गंगागिरीजी महाराजांच्या 178व्या अखंड हरिनाम सप्ताहाचे आज महंत रामगिरीजी महाराज यांच्या हस्ते ध्वज अवतरण सोहळा पार पडला. गिनीज बुक ऑफ इंडियामध्ये नोंद असलेल्या आशिया खंडातील सर्वात मोठा वारकऱ्यांचा महाकुंभ समजला जाणारा योगीराज गंगागिरीजी महाराज यांचा 178वा हा अखंड सप्ताह यावर्षी गोदावरीच्या तीरावर शनिदेवगाव, चेंडूफळ, बाजाठाण, अव्वलगाव, हमरापूर, कमलपूर, भामाठाण यासह सप्तकृषीमध्ये संपन्न झाला. छोटी छोटी गावे आणि शेतकरी भाविक भक्त यांच्या परिश्रमातून तन्मनधनातून झालेला हा सप्ताह ऐतिहासिक ठरल्याचं महंत रामगिरीजी महाराज म्हणाले. सप्ताहातील आमटीची नोंद शिर्डी येथील साई संस्थांनी घेतली असून ते दर गुरुवारी संस्थांच्या अन्नछत्रालयात आमटी भाकरीचा महाप्रसाद ठेवणार असल्याचं महाराजांनी सांगितलं. सप्ताह कमिटी आणि भाविक भक्तांनी 178व्या सप्ताहाचे महंत रामगिरीजी महाराज यांच्या अध्यक्षतेखाली सुंदर नियोजन केलं. आतापर्यंतच्या सप्ताहातील सर्व सप्ताहापेक्षा सर्वात जास्त शिल्लक राहिलेल्या रकमेचा हा सप्ताह तब्बल 42,28,834 रुपये गोदाधाम सरलाबेट संस्थांकडे वर्ग करण्यात आले आहेत. बेटाच्या विकास कामासाठी ही रक्कम वापरण्यात येणार असल्याचे महंत रामगिरीजी महाराज यांनी सांगितलंय. या प्रसंगी खासदार संदीपान भुमरे, आमदार रमेश बोरनारे, माजी सभापती अविनाश गलांडे, उपविभागीय अधिकारी अरुण जराड, डॉक्टर प्रकाश शेळके, रामदरबार आश्रमाचे हरिशरणगिरी महाराज, शिवगिरी आश्रमाचे संदीपान महाराज, विश्वनाथ गिरीजी महाराज, योगानंद गिरीजी महाराज, सरला बेटाचे विश्वस्त मधुकर महाराज यांच्यासह सप्ताह नियोजन समिती सदस्य आणि पंचक्रोशीतील भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आमटी भाकरीचा स्वाद आता शिर्डीच्या प्रसादालयात जाणार असल्यामुळं आनंदाची आणि गर्वाची बाब आहे. योगीराज सद्गुरू गंगागिरीजी महाराज यांनी "देने को हरिणाम, देने को अन्नदान" या उक्तीला अनुसरून सुरू केलेला अखंड हरिनाम सप्ताह शिर्डींच्या साईबाबांची ओळख मानली जाणार आहे. योगीराज गंगागिरीजी महाराज यांच्या सप्ताहातील आमटी भाकरीचा हा स्वाद आता शिर्डी संस्थांच्या प्रसादालयात येणार आहे. आमटी भाकरी म्हटलं तर लगेचच गंगागिरी महाराज यांचा जगप्रसिद्ध सप्ताह डोळ्यासमोर उभा राहतो. याच सप्ताहातील आमटी भाकरी आता प्रत्येक गुरुवारी शिर्डी येथील प्रसादालयात सुरू झाली असल्याचे माहिती महंत रामगिरीजी महाराजांनी यावेळी दिली आहे.